एक गोष्ट चुकीची, घरात C C T V. शिरसाटांचा व्हिडिओ व्हायरल होताच अंजली दमानियांचं खुलं आव्हान. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांचा एक व्हिडिओ व्हायरल होतो आहे. या व्हिडिओमध्ये ते बनियानवर बसलेले असून त्यांच्या बाजूला त्यांचा आवडता कुत्रा आहे. सोबतच या व्हिडिओमध्ये पैशांनी भरलेली एक बॅग असल्याचा दावा करण्यात येतोय. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर ठाकरे गटाने एवढे सारे पैसे नेमके आले कुठून असा सवाल उपस्थित केला आहे. त्यानंतर आता सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी देखील हे व्हायरल व्हिडिओ ट्विट करून शिरसाट यांना थेट आव्हान दिलं आहे. अंजली दमानिया यांनी एक ट्विट केलं. या ट्विटमध्ये त्यांनी संजय शिरसाट यांचा व्हायरल व्हिडिओवर भाष्य केलं आहे. तसेच त्यांनी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. मला संजय शिरसाटांची कमाल वाटते. बॅगेमध्ये चक्क पैसे दिसत असताना ते पैसे नाहीत, कपडे असतील असं म्हणून कसे शकतात, असा सवाल दमानिया यांनी उपस्थित केला आहे. तसेच मी त्या व्हिडिओला झूम करून फोटो काढला आहे असं म्हणत व्हिडिओमध्ये दिसत असलेल्या बॅगेत पैसेच आहेत असं त्यांनी ठामपणे सांगितलं आहे. तो व्हिडिओ माझ्या घरातील आहे असं संजय शिरसाट यांनी म्हटलं आहे. त्यांच्यात हिंमत असेल आणि ते खरं बोलत असतील तर आजच्या आज त्यांनी त्यांच्या घरी माध्यमांना घेऊन जावं. व्हिडिओमध्ये जी रूम दिसते आहे ती खरंच त्यांच्या घरातील आहे का हे दाखवून द्यावं असं खुलं आव्हान दमानिया यांनी शिरसाटांना केलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.